जय शिवराय सर्वांना. आणि मित्रांनो, आपले स्वागत आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण उलवे नवी मुंबई येथील एका नवीन प्रोजेक्टला भेट देणार आहोत आणि येथील वन बी एच के आणि टू बी एच केच्या फ्लॅटचे अपडेट देणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण आपल्या या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, उलवे नवी मुंबई या प्राईम लोकेशनमध्ये आपला हा अकरा मजली टॉवरचा नवीन प्रोजेक्ट सध्या अंडर कन्स्ट्रक्शन फेजमध्ये असून पोझिशन आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये मिळणार आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला पार्किंगसाठी बेसमेंट आणि स्टिल्ट एरिया देखील मिळणार आहे, जो लिफ्टद्वारे वापरला जाऊ शकणार असेल. प्रीमियम फिनिशिंग असलेली एंट्रन्स लॉबी शिवाय रूफटॉपवरील ॲम्युनिटीज देखील असणार आहेत, ज्यामध्ये जिम्नॅशियम फुल्ली इक्विप्ड असणार आहे, चिल्ड्रन्स प्ले एरिया असणार आहे, खूपच सुंदर असे गार्डन, सोसायटीचे ऑफिस, सिनियर सिटीजन्स करता एक सेपरेट एरिया इत्यादींचा समावेश असणार आहे. मित्रांनो, प्रत्येक फ्लॅटमध्ये मोठमोठ्या बॅल्कनीज, टू बी एच केसाठी एल शेपचे हॉल, ए सीसाठी points, vitrified flooring tiles, putty finished wall प्लास्टरसहित किचनमध्ये सर्व्हिस प्लॅटफॉर्म्स देखील असणार आहेत. लोकेशन स्टेशनपासून जवळजवळ एक किलोमीटर अंतरावर असणार आहे. रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल स्पोर्ट कॉम्प्लेक्स पाचशे मीटरवर अंतर असणार आहे. एम टी एच एल किंवा अटल सेतू फक्त दोन किलोमीटर अंतरावर आणि येत्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून फक्त दहा ते पंधरा मिनिटांच्या अंतरावर. वन बी एच केचा एरिया आपल्याला चारशे पंधरा स्क्वेअर फीट कार्पेट एरियामध्ये येणार आहे. याची किंमत पासष्ट लाखांपर्यंत असणार आहे. तर टू बी एच केचा एरिया सहाशे पन्नास आणि सहाशे ऐंशी स्क्वेअर फीट या दोन कार्पेट एरियामध्ये येणार आहेत आणि याची किंमत असणार आहे एक करोड वीस लाखपर्यंत. किमतीमध्ये थोडंफार नेगोशिएशन नक्कीच करण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्याला एकदा साईट व्हिजिट करावी लागेल. साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबर्सवर आम्हाला संपर्क करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, हा व्हिडिओ मला आशा आहे की आपल्याला आवडला असेल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा नम्र विनंती, जर आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओच्या अपडेट्स, नवीन प्रोजेक्टच्या माहिती आपल्याला मिळत राहील.